मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक नवीन बातमी. एस टी बसमध्ये करता येणार online payment. M S R T C Q R payment. आता एस टीतही करा गुगल पे, फोनपेचा वापर. क्यू आर कोड स्कॅन करून देता येणार तिकिटाचे पैसे. मित्रांनो, एस टी बसमध्ये प्रवास करत असताना आपण आता एस टी महामंडळाचं क्यू आर कोड स्कॅन करून आपण तिकिटाचे पैसे देऊ शकतो. सुट्ट्याची झंझट नाही, सुट्टे पैशाची झंझट नाही. मित्रांनो, online payment in M S R T C bus. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजे एस टीच्या सर्व बसमध्ये आता प्रवाशांना एस टीचे तिकीट हे ऑनलाईन देता येणार आहे. त्यामुळे सुट्ट्या पैशांची कटकट सुटणार असून जागेवर बसून वाहकाकडील मशीनवर असलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आणि आपले तिकीट घ्यायचे. त्यामुळे प्रवासी आणि एस टीला याचा फायदा होणारच आहे. राज्यातील सर्व विभागातील आगारांमधून धावणाऱ्या एस टी बसेसमध्ये ही ऑनलाईन तिकीट काढण्याची सुविधा सुरू करण्यात येणार आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे व्यवस्थापक वाहतूक यांनी विभाग नियंत्रकांना नुकताच कळवले आहे. आज मित्रांनो, चहावाल्यापासून तर मॉलपर्यंत सगळीकडे ऑनलाईन पैसे देवाणघेवाण करण्याची सुविधा उपलब्ध आहे. मात्र दररोज लाखो रुपयांचे कलेक्शन असलेल्या सार्वजनिक वाहतुकीमध्ये ऑनलाईन सुविधा का नाही, असा प्रश्न प्रवाशांकडून अनेक वेळा उपस्थित केला जात होता. एस टीतही दररोज सुट्टे पैशावरून प्रवासी आणि वाहक यांच्यामध्ये शाब्दिक वाद होत असे. त्यामुळे एस टी विभागाने माहिती तंत्रज्ञानाला आत्मसात करून प्रवाशांना ऑनलाईन तिकीट मिळावे यासाठी पहिल्या टप्प्यात क्यू आर कोडच्या माध्यमातून तिकीट देण्याची व्यवस्था सर्व बसमध्ये करण्यात येणार आहे. तर पुढील टप्प्यात प्रवाशांना डेबिट व क्रेडिट कार्डवरून देखील तिकीट काढण्याची सोय केली जाणार आहे. तसेच वाहकांना देखील आता रोख पैसे जास्त बाळगावे लागणार नाहीत. एस टी महामंडळाने सर्व विभागांना ही सेवा सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पैसे कमी झाल्यास तक्रारीची सोय. काही ऑनलाईन पैशाची तक्रार असेल तर मित्रांनो, एस टी महामंडळाने काही टोल फ्री नंबरसुद्धा देणार आहेत. एस टी महामंडळ तंत्रज्ञानाला आत्मसात करून प्रवाशांना ऑनलाईन तिकीट मिळावे म्हणून पहिल्या टप्प्यात क्यू आर कोड स्कॅन करून तिकीट देता येणार आहे. पुढे जाऊन डेबिट, क्रेडिट कार्डवरून देखील प्रवाशांना तिकीट मिळणार आहे. प्रवाशांना ऑनलाईन तिकीट सुविधा उपलब्ध झाल्याने प्रवाशांना चिल्लर पैसे परत आणण्यापासून वाहकाची मुक्तता होणार आहे. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.